ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. पाटणे फाटा येथे झालेल्या अपघातात दुचाकीस्वार जागीच ठार, एक जण गंभीर जखमी. चंदगड तालुक्यातील बेळगाव वेंगुर्ला महामार्गावरील पाटणे फाटा येथे चारचाकी व दुचाकी यांच्या समोरासमोर झालेल्या धडकेमध्ये दुचाकीस्वार जागीच ठार झाला, तर दुचाकीवर मागे बसलेला एक जण गंभीर जखमी झाला आहे. संध्याकाळी 6 वाजता घडलेल्या या घटनेने काही काळ वाहतूक ठप्प झाली होती.
पाटणे फाटा येथील तळ्याजवळ वेर्ना कंपनीची चारचाकी व दुचाकी समोरासमोर धडक होऊन दुचाकीवरील मारुती रामू कुटरे, राहणार बसर्गे, तालुका चंदगड, जिल्हा कोल्हापूर या व्यक्तीचा जागीच मृत्यू झाला. दुचाकीवर मागे बसलेले तलाठी कार्यालयाचे कोतवाल पुंडलिक कांबळे हे गंभीर जखमी झाले आहेत. त्यांना उपचारासाठी तातडीने बेळगाव येथील रुग्णालयात पाठवण्यात आलं आहे. संध्याकाळी 6 वाजता घडलेल्या या घटनेमुळे रस्त्यावर मोठी गर्दी झाली होती. त्यामुळे वाहतूक ठप्प झाली होती. सदर घटनेची नोंद चंदगड पोलीस ठाण्यात झाली असून पंचनामा करून मृतदेह शवविच्छेदनासाठी पाठवला. पुढील तपास पोलीस उपनिरीक्षक शेखर बारामती करत आहेत. महानकार्य न्यूजसाठी प्रकाश ऐनापुरे, चंदगड.